कोमल बदन चंदन सजा है, भव्य यह श्रृंगार है, हाथ में सजी वंशी सुनहरी, देखता संसार है, देखता संसार है. हरे कृष्णा. संस्कृत संस्कृती संवर्धन या संस्थेतर्फे आयोजित असलेल्या पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेत मी कुमारी वेदिका सूर्यकांत पाथरकर चतुर्थ गटातून सहभागी होत आहे. अनादिर्रादिर्गोविंद सर्वे कारण कारणम, म्हणजेच असा ज्याचा कोणीही आदी नाही, कारण तो स्वतःच संपूर्ण गोष्टींचा आदी आहे, करता धरता आहे, तो कारणांचा सुद्धा कारण आहे. अशा भगवंतास, अशा गोविंदास मी वंदन करते. भगवद्गीता आणि भगवत भक्ती ही मनुष्याच्या आयुष्यातील कसे परमानंद, परमधर्म आणि मार्गदर्शक आहेत हे दर्शवून देणारे दोन श्लोक मी आपणासमोर सादर करू इच्छिते. प्रथम श्लोक: गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्मा विनिःसृता मलिने मोचनं पुंसां जलस्नानं दिने दिने सकृत गीतामृतस्नानं संसार मलनाशनम. याचा अर्थ असा की श्रीमद भगवद्गीता ही पुरुषोत्तम भगवंतांनी सांगितलेली असल्यामुळे कोणालाही इतर कोणत्याही वैदिक साहित्याचे वाचन करण्याची आवश्यकता नाही. वर्तमान काळामध्ये भगवद्गीतेचे लक्षपूर्वक आणि नियमितपणे अध्ययन, वाचन आणि श्रवण करणे हे अत्यंत महत्वाचे आहे. वर्तमान युगात लोक आपापल्या भौतिक कार्यांमध्ये एवढे मग्न झालेले आहेत की त्यांना संपूर्ण वैदिक साहित्याचे वाचन करणे शक्य नाही आणि म्हणूनच भगवद्गीता हा एकमेव उपाय या कार्यासाठी आहे. कारण भगवद्गीता ही स्वतः पुरुषोत्तम भगवंतांनी सांगितलेली असून ती संपूर्ण वैदिक साहित्याचे सार आहे. तसेच असे म्हटले जाते की जरी मनुष्य पाण्याने स्नान करून स्वच्छ होत असेल, परंतु तरी एखाद्याने पवित्र अशा जलरूपी भगवद्गीतेमध्ये स्नान केले तर त्याच्या भौतिक आयुष्याला लागलेली मलिनता ही कायमची नष्ट होते. द्वितीय श्लोक: एकं शास्त्रं देवकी पुत्र गीतम एको देवो देवकी पुत्र एव एको मंत्रस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. याचा अर्थ असा की वर्तमान काळामध्ये लोक एकच शास्त्र, एकच परमेश्वर, एकच धर्म आणि एकच व्यवसाय असण्यासाठी अत्यंत उत्सुक आहेत आणि म्हणूनच अखिल विश्वाकरिता श्रीमद भगवद्गीता हे एकच शास्त्र असायला हवे. अखिल विश्वाकरिता श्रीकृष्ण हे एकच परमेश्वर असायला हवे. अखिल विश्वाकरिता एकच प्रार्थना, एकच मंत्र असायला हवा आणि तो म्हणजे हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आणि अंतिमतः सर्व सजीव सृष्टीकरिता आणि अंतिमतः सजीव सृष्टीकरिता एकच कर्म असायला हवे आणि ते म्हणजे भगवंतांची भक्तिमय सेवा. धन्यवाद. हरे कृष्णा.